चव्हाण साहेबाचं अचानकच खूप दुखायला लागलं, डोळ्यातून पाणी येत होतं, डोळा सुजला होता आणि डोकं अर्धन ते खूप दुखायलं होतं. काहीच कळत नव्हतं नेमकं करावं काय. एक तर आमच्या इकडं एवढा पाऊस झाला होता, वारं झालं होतं, गाडी पण येत नव्हती आमच्या घरापर्यंत. आमचा रोडचं काम पण सुरू आहे, त्याच्यामुळं रोड पण खूप खराब आहे आणि त्या मेन रोडच्यात पण आमचं घर एकदम चिखल आहे. आमच्या सगळ्या घरापर्यंत यायला नांगरलेली वाट आहे, सगळा चिखल आहे, त्यांना तिथपर्यंत तरी कसं नेणार, खूप टेन्शन आलं होतं. माझ्याकडे जास्त कुणाचे नंबर नाही, त्यांचा मोबाईल ऑफ होता, तर पण न्यायचं कसं. मी त्यांचं हे बघू शकता, मी बाहेर चालले होते जेवायला, त्याच्या अगोदर त्यांचा एकदा डोळा क्लीन केला, त्यांना थोडं औषध वगैरे टाकलं आणि झोपले. आणि मी तिकडं गेले जेवायला आणि त्यांचं मागं दुखायला लागलं. त्यांनी फोन केला, मी पटकन आले, जवळच गेलेले होते. आले तर बघते तर त्यांचं खूप दुखायलं होतं. म्हणलं आराम करा, थोडं होईल कमी, पण आराम केला काहीच नाही कमी पडलं. थोडं डोकं हातपाय चोपले मी, पण नाही पडलं कमी, काहीच फरक नाही पडला. मग मी डोळा म्हणलं बघावा, डोळ्याच्या खालून पूर्ण पाणी आलेलं होतं गालावर, डोळ्यातलं गळून, आणि डोळा एकदम लाल झालेला होता. तो लाल तर पहिल्यापासूनच आहे. मग डोळ्याच्या जे गालावर चिकट चिकट पाणी आलं होतं ते सगळं पुसून घेतलं मी आणि म्हटलं आता काय करते, डोळ्यामध्ये ड्रॉप टाकते. ड्रॉपचा टाईम पण झालेला होता, आठ वाजले होते. तर म्हणलं थोडं झालं तर झालं कमी ड्रॉप टाकल्यावर. पण अगोदर पण ड्रॉप टाकलेलं तरी दुखायलं होतं ते वाऱ्यामध्ये, आणि एकतर बाहेर गरमत, घरात गरमते म्हणून बाहेर बसले होते. आणि बाहेर पण खूप वारं आणि हवाई मोकळी, आमच्या इकडं रानात राहतो म्हणून, आणि मच्छर पण चावते ते खूप, तर ते तिसराच कुटाणा होऊन बसला. ते एवढे येड्यावानी करत होते, खूप जास्त त्यांचं दुखायलं होतं. तर ते पार पूर्ण रडकुंडे आले होते, त्यांना नीट बोलतासुद्धा येत नव्हतं. दिवसभर झोपू नये तर बाहेरमध्ये, पण ते बाहेर गेल्यामुळं त्यांना ती हवा लागली डोळ्याला आणि ते डोळ्याला त्रास व्हायला. मी पूर्ण त्यांचा डोळा पाहिला, तसलं डोळा साफ करायचं आणलेलं आहे, त्यांनी डोळा साफ केला आणि त्यांनी म्हणलं आता ड्रॉप टाकावे टाकावेत, कारण ड्रॉप टाकल्यावर म्हणलं पडला तर पडला फरक. मी ड्रॉप टाकत होते पण काहीच फरक पडत नव्हता. नंतर म्हणलं गाडी मागवता येईल आणि हॉस्पिटलला जाता येईल, मग सर बघतील काय काय नाही. नंतर म्हणलं थोडा वेळ आराम करा. मग मी एका गाडीवाल्याला फोन केला, तर ते म्हणले मी बाहेर गेलेलो, दुसऱ्या कोणाचा नंबर पण नव्हता. मग त्यांच्या एका मित्राला फोन केला, त्यांना म्हणलं की गाडी पाठवून द्या, ज्यांनी की आम्हाला आम्ही हॉस्पिटलला होतो त्यांना तेव्हा पाठवली होती, त्यांनाच म्हणलं. ते म्हणले आता जाऊन पण उपयोग नाही काही, कारण डोकं ते टॅबलेट दिलेलं आहे, तर आता जेवणाच्या अगोदरच्या टॅबलेट खातो, थोडं जेवण करतो आणि जेवणाच्या नंतरची पण टॅबलेट खातो, थोडा फरक पडला तर, कारण आता दुपारी टॅबलेट खाल्लेली ते पेन किलर वगैरे ते उतरली असेल म्हणून दुखायला असेल. तर म्हणलं ठीक आहे, एकदा गोळ्या खाऊन बघा. तरी तरी पण त्यांना सांगितलं की गाडी राहू द्या म्हणून तिथं नाही का, जर नाहीच राहिलं तर मग आम्ही टॅबलेट वगैरे खाऊन पण पंधरा वीस मिनटामध्ये नाही राहिलं तर मग आम्हाला गाडी लागेल अर्जंटमध्ये. तर मग मी पटकन त्यांना ड्रॉप वगैरे टाकले आणि गोळ्या दिल्या आणि पटकन खायला गरम आणि एकदम नाजूक डायरेक्ट गरा केला, म्हणजे ज्याने असं तोंडाची हालचाल होणार नाही आणि डोळ्या डोळ्याला काही हे होणार नाही. आणि मग त्यांना घरात ते खाऊ घातला आणि आता झोपवले. तर बघू आता काय होतंय काय नाही. जर झालं तर आम्हाला अर्जंटमध्ये बीडला जावं लागेल. जाणं पण जवळ नाही, इथून पार.